हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओची सुरुवात सकाळी सकाळीच केलेली होती, कारण आज आमच्या तिकडं वातावरण पण खूप छान होतं. आणि आज ना ladu ला बिना आंघोळीचं त्याच्या पप्पाने कटिंग करायला घेऊन गेलेले, कारण त्यांना गावी जायचं होतं आणि ते बोलले नंतर टाईम पण भेटणार नाही, मग त्याची कटिंग करून घेतो, कारण खूप जास्त कटिंग वाढलेली होती ladu चे. ladu चे पप्पा आज गावाकडे गेले होते, काहीतरी दुसरंच कारण होतं, पण गेलेच होते. तर म्हणे मी शेतात पण जाऊन येतो. आमच्या शेतामध्ये ना सोयाबीन पेरलेली होते आणि ती भरपूर आता मोठी मोठी झाली, कारण पाऊस वगैरे पण छान आहे ना, आणि सोयाबीनमध्ये गवत पण भरपूर झालेलं आहे. हे बघा इथे सीताफळाचं झाड आहे. आमच्या शेताच्या बांधावर ना सीताफळाचे भरपूर सारे झाड आहेत, कारण तुम्ही साईडला बघितलंच असेल थोडीशी क्लिप आली. आमच्या म्हणजे शेताच्या बांधावरती एकदम जवळ एक नदी आहे, भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे सीताफळ वगैरे पण छान लागतात. आणि कढीपत्ता, पपई, पेरू असे भरपूर सारे झाडं आहेत आमच्या शेतामध्ये. तसं सहसा आमचं गावाकडे जाणं होत नाही, म्हणून काही पपई वगैरे खाण्यात येत नाही. बघू आता सीताफळाचा सीझन आहे, गावी जर गेलेत ladu चे पप्पा तर घेऊन येतील नक्कीच. माझ्याकडे ना आज माझे सासू सासरे आले होते, म्हणजे ladu चे आजी बाबा, तर त्यांच्यासाठी ना एक स्पेशल मेनू मी बनवणार होते. त्याची रेसिपी मी डिटेलमध्ये तुमच्या सोबत इथं शेअर करते. इथं मी कांदा फ्राय करून घेतलेले आहेत 2 मीडियम साईजचे, कोथिंबीर वगैरे बारीक करून घेतली. आणि गॅस माझा छोटा असल्यामुळं ना सगळ्यात पहिले तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं भातासाठी, कारण नंतर वेळ लागला असताना म्हणून. एक साईडला ना चिकन वगैरे मॅग्नेट करून ठेवलेलं होतं आणि तांदूळ पण भिजायला घातले होते, कारण शिजण्यासाठी ना मदत होईल, म्हणजे लवकर शिजते. आणि बिर्याणीचे तांदूळ ना असंच भिजत जर घातले ना तर छान म्हणजे भात होऊन जातो त्याचा. पाणी गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना खडे मसाला वगैरे टाकला होता आणि नंतर मग भात पण त्याच्यामध्ये ॲड केला, म्हणजे तांदूळ. आणि एक साईडला ना चिकन पण म्हणजे लगेच फोडणी देऊन दिली, म्हणजे मॅग्नेट करून ठेवलेले होते ना ते जवळपास ना 25% शिजत आलेलंच होतं आणि इकडं राईस पण शिजत होता. फायनली माझी बिर्याणी तयार झाली होती. मग जेवायला घेतलं आम्ही आणि बिर्याणीसोबत मी रस्सा पण बनवलेला आहे. जेवण वगैरे झालं आणि ladu च्या आजी बाबा गावाकडे गेले. मग काय मी आणि ladu फ्रीच होतो, थोडंसं ना एकमेकांसोबत टाईम स्पेंड केला, त्याच्यासोबत गप्पा मारत होते आणि तो खेळत होता. तो असंच त्याच्या ब्लॉकसोबत एकटाच खेळत असतो, म्हणजे त्याच्यासोबत काही असं स्पेशल माणूस लागतच नाही त्याला खेळायला. एकटा छान मस्त मस्ती करतो, फक्त त्याचा एक त्रास आहे की ते थोडा राडा करतो. इकडे ना संध्याकाळचे 6-7 वाजलेले होते. आता ladu ला काही भूक नव्हती, तर मग म्हणे की मम्मा चहा दूध दे, मग बिस्किट वगैरे खातो. आणि एक साईडला दूध वगैरे पण गरम करायला ठेवलेलं होतं. मला थोडंसं वेळ लागतो आहे असं म्हणल्याच्या नंतर माझा लेक ना उठून पटकेशी आला, मम्मा मी पण आज चहा बनवणार आहे म्हणून. अशा नवीन नवीन गोष्टी शिकायला ना त्याला फार आवडतं आणि मला मदत करण्यामध्ये तो जास्त एक्साइटमेंट असते त्याची नेहमीच. तर इथं आम्ही दोघंजणं टाईमपास करत होतो चहा उकळीपर्यंत. आणि चहा वगैरे उकळायचं झाल्याच्या नंतर मग त्यांनी चहा वगैरे घेतला आणि नंतर मग पुन्हा मी त्याच्यासोबत थोडंसं खेळले, कारण आता रात्रीचा स्वयंपाक नव्हताच.
कारण ऑलरेडी आम्ही बिर्याणी भरपूर मी बनवलेली होती, जी की रात्री पण पुरण असं आणि भूक पण नव्हती, म्हणून रात्री काही स्वयंपाक वगैरे मी बनवणार नव्हते. मग तेवढाच टाईम मी माझ्या ladu सोबत स्पेंड केला. आम्ही दोघं जण ना थोडं गप्पा मारत बसलो होतो आणि तेवढ्यातच ladu च्या पप्पाने आमचा व्हिडिओ काढला. तर मैत्रिणींना तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.